हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? आजपासून नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. तुम्हा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज सर्वत्र देवी स्थापनेचा माहोल आहे. आज बारा ते एक वाजेपर्यंत शुभमुहूर्त आहे, त्यामुळे आज लवकरात लवकर दुर्गा माता देवीची स्थापना होणार आहे. तुमच्याही घराजवळ दुर्गा माता देवीची स्थापना होणार आहे का? माझ्या तर होणार आहे आणि ती मी स्थापना तुम्हाला नक्की दाखवेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की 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 शेवटपर्यंत बघा. सो सकाळीच मी केसाला लावण्याकरता सकाळी मी केसाला लावण्याकरता मेहंदी भिजवलेली होती, तुम्ही बघू शकता. आता माझे कामं सर्व झालेली आहे आणि आता मी ही जी भिजवलेली मेहंदी आहे ती लावून घेते. चला तर मग मेहंदी लावल्यानंतर पुन्हा भेटूया. दुपारी शॉपमध्ये कस्टमर आले होते. त्यांनी एवढे सामान बघितले, एवढे कपडे बघितले, पण घेतला एकसुद्धा नाही. पूर्ण अख्खे कपडे मला काढावे लागले आणि घडी करता करता मला जवळपास अर्धा तास वेळ लागला. असे काही कस्टमर असतात, घेत तर काहीच नाही, पण नुसता टाइमपास म्हणून शॉपमध्ये जातात आणि आपला वेळ खराब करतात. तुम्हाला जर खरंच शॉपिंग करायची असेल तरच तुम्ही शॉपमध्ये जा, नाहीतर मला माहीत आहे कस्टमर अख्खे कपडे पाहतो आणि घेत एकसुद्धा नाही. तेव्हा तर खूप जाऊ द्या, आता काय बोलायचे, जे व्हायचे होते ते तर होऊन गेले. वाजलेले आहे तरीसुद्धा आमच्या एरियातील दुर्गा मातेची स्थापना अजून व्हायचीच आहे. दरवर्षी दुर्गा मातेची स्थापना येथे आठ ते नऊ वाजताच्या दरम्यान होत असते. याही वर्षी आठ ते नऊच वाजणार आहे. शुभ मुहूर्त तर एक वाजेपर्यंत होता दुर्गा माता स्थापनेचा, पण त्यांना दरवर्षी वेळच होत असतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर दृश्य दिसत आहे. सर्वत्र रोषणाई रोषणाई आहे आणि सिरीज सुद्धा आहे. इकडे बघू शकता सर्वत्र मस्त लाइटिंग केलेली आहे. आता मस्त नऊ दिवस अशीच सजावट राहणार आहे आणि वातावरण सुद्धा मस्त प्रसन्न राहील. लोकांची या रस्त्याने वर्दळ सुद्धा खूप आहे. हा रस्ता मेन म्हणजे आदिवासी कॉलनी ते आर्वी नाका मुख्य रस्ता असल्यामुळे या रस्त्याने खूप वर्दळ असते.
तुमच्या एरियामध्ये दुर्गा देवीची स्थापना झाली की नाही ते मला नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आता सात वाजलेले आहे. भरपूर ठिकाणी दुर्गा देवीची स्थापना झालेली आहे, पण आमच्या एरियामध्ये दरवर्षीच आठ ते नऊ वाजतात, तर यावर्षी सुद्धा स्थापनेला आठ ते नऊच वाजणार आहे. नवरात्राचे नऊ दिवस कसे जातात काही कळतच नाही. सर्वत्र प्रसन्न वातावरण असते आणि खूप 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 छान वाटते. दुर्गादेवीचे आगमन झाले तर मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजून Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की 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 प्लीज सबस्क्राईब करा आणि माझे फॅमिली ब्लॉग असेच बघत राहा. त्यानंतर शॉपमध्ये ताई आल्या. आज त्या कामावर घरी येऊ शकल्या नाही म्हणून त्या सांगायसाठी आल्या होत्या की नागपूरहून यायला वेळ झाला म्हणून. बरोबर आठ वाजता दुर्गा देवीची आगमन झाले. तुम्ही बघू शकता, जस्ट आताच पाच दहा मिनिट झालेले आहे. दुर्गा देवीची भव्य मूर्ती पेंडॉलमध्ये आणलेली आहे आणि आता स्थापनेकरता सर्व तयारी सुरू आहे. खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे. उद्या मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ नक्की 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 बघा. सो आजचा व्हिडिओ इतकाच. उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत Kavita Thakare या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओसुद्धा बघत राहा. स्वस्त राहा आणि मस्त राहा. Bye, good night.